नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 4, उतारा 7, 8 आणि 9, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषेसाठी हा व्हिडिओ बघत आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. उतारा क्रमांक 7. आज दुर्दैवाने आपण कर्त्यांना कमी दर्जाचे मानतो. जे श्रमजीवी आहेत त्यांना फारशी संपत्ती मिळत नाही, त्याची फारशी भरभराट होत नाही असे चित्र दिसते आणि बुद्धिजीवी म्हणून काम करणारे खूप पैसा मिळवताना दिसतात. परंतु श्रम कमी दर्जाचे असतात हे कारण त्यामागे नाही. आपला समाज तसे समजतो हे त्यामागील कारण आहे. आपला समाज श्रमाला कमी लेखतो. श्रम करून पोट भरणाऱ्यांना मोबदला कमी दिला जातो. म्हणून समाजाचा दृष्टिकोन बदलणे आवश्यक आहे. त्याचे प्रबोधन करणे आवश्यक आहे. श्रमातून सुखाची निर्मिती होते. जगातील सर्व महान कार्य माणसाच्या श्रमातून निर्माण झाले आहेत. श्रम करणाराच आज पुढे जातो, त्याचीच प्रगती होते, तोच अखेरीस विजयी होतो. तर चला विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यावरील प्रश्न बघूया आपण. पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी सत्य विधान कोणते? ए, श्रम कमी दर्जाचे असतात. बी, श्रम केल्याने भरभराट होत नाही. सी, श्रमातूनच मोठमोठी कामे होतात. डी, केवळ बुद्धिजीवी माणसेच खूप पैसा मिळतात. सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो, कुठला पर्याय बरोबर असेल? आपण चेक करून बघूया. चुकीचं उत्तर आहे. बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. सी अगदी बरोबर, श्रमातूनच मोठमोठी कामे होतात. पुढचा प्रश्न बघूया. श्रमाचा मोबदला कमी दिला जातो म्हणून काय करावे? पर्याय ए, श्रम करणे सोडून द्यावे. बी, श्रमाला कमी लेखावे. सी, श्रम कमीत कमी करावे. डी, श्रम करीत राहावे, शेवटी श्रम करणाऱ्याचाच विजय होतो. कुठला पर्याय बरोबर असेल? चला चेक करून बघूया. चुकीचं उत्तर आहे. बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. सी सुद्धा चुकीचं उत्तर आहे आणि डी अगदी बरोबर. श्रम करीत राहावे, शेवटी श्रम करणाऱ्याचाच विजय होतो. पुढचा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न, प्रत्येकाजवळ श्रम प्रतिष्ठा यावी म्हणून काय करावे लागेल? पर्याय ए, प्रबोधन करावे. बी, दुसऱ्यांकडून काम करून घ्यावे. सी, पैसा मिळवावा. डी, श्रमाला कमी दर्जाचे मानावे. कुठलं उत्तर बरोबर असेल?
क्लिक करून बघूया. अगदी बरोबर, ए प्रबोधन करावे. पुढचा उतारा बघूया. उतारा क्रमांक 8. कृष्णाचे कुटुंब भले मोठे आहे. कितीतरी लहान मोठ्या नद्या तिला येऊन मिळतात. गोदावरीप्रमाणेच कृष्णालाही महाराष्ट्र माता म्हणता येईल. नरसोबाच्या वाडीला जात असताना गाडी नावेवर चढून आम्ही कृष्णा पार केली होती. ते कृष्णेचे दुसरे दर्शन. एका बाजूला उंच दरड आणि दुसऱ्या बाजूला दूरवर पसरलेला गाळाचा विस्तार व त्यात होणारी वांगी, काकड्या, कलिंगडे, टरबूज यांचे अमृतमळे. कृष्णा काठाची ती वांगी एकदा चाखली की त्याला वारंवार खावीशी वाटतील. सतत 1-2 महिने ती सारखी खात राहिलो तरीही तृप्ती होणार नाही. मग वीट येणे दूरच राहिले. तर विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यावरील आपण प्रश्न बघूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र माता कोणत्या नदीला म्हणतात? A Krishna, B Venna, C Koyna, D Godavari. कुठलं उत्तर बरोबर असेल मित्रांनो? चला क्लिक करून बघूया. चुकीचं उत्तर आहे. बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. सी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. डी अगदी बरोबर, गोदावरी. पुढचा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न, कृष्णा नदीच्या गाळात कशाचे अमृत तळे फुलतात? अ काकड्या, टरबुजे, कलिंगडे, वांगी. यापैकी पर्याय ए अ, ब, क आणि ड, पर्याय बी फक्त अ आणि ब, पर्याय सी फक्त ब आणि क, डी फक्त अ. कुठला पर्याय बरोबर असेल मित्र हो? चला आपण क्लिक करून बघूया. अगदी बरोबर, म्हणजे काकड्या, टरबुजे, कलिंगडे आणि वांगी, अ, ब, क आणि ड हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या अर्थाचा वाक्प्रचार उतार्यामध्ये आलेला नाही? पर्याय ए मन न भरणे, बी पूर्ण करणे, सी कंटाळा येणे, डी चव घेणे. कोणतं पर्याय बरोबर असेल? चला क्लिक करूया. चुकीचं उत्तर आहे. अगदी बरोबर, बी पूर्ण करणे. पुढचा उतारा बघूया. उतारा क्रमांक 9. सत्पुरुष म्हणाला, बाबांनो, या गरीब बिचाऱ्या सशानं तुमचा कोणताही अपराध केलेला नाही. हा आपल्या सवंगड्याबरोबर या रानावनात राहतो, गवतपाला खातो, ओढ्याचं पाणी निर्मळ पाणी पितो आणि हसत बागडत असतो. कोणाला तरी यांना त्रास दिला आहे का? सांगा पाहू. मग कशा करता करता याचा जीव घ्यायचा? पारध्यांनी त्या सत्पुरुषाची क्षमा मागितली. यापुढे आपण प्राण्याची हत्या करणार नाही अशी प्रतिज्ञाही त्यांनी केली. पारधी निघून गेल्यावर त्या सत्पुरुषाने आपल्या मांडीखाली दडलेल्या सशाला वात्सल्याने कुरवाळले. तेव्हा तो टुनकन उडी मारून जंगलात दिसेनासा झाला. तर विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यावरील प्रश्न बघूया.
पहिला प्रश्न आहे, पारध्यांनी कोणती शपथ घेतली? पर्याय ए, सशाला त्रास देणार नाही. बी, सत्पुरुषांची क्षमा मागू. सी, सशाला जंगलात पाठवू. डी, यापुढे प्राण्यांची हत्या करणार नाही. कोणतं उत्तर बरोबर असेल? चला क्लिक करून बघूया. ए उत्तर चुकीचं आहे, बी सुद्धा चुकीचं आहे, सी सुद्धा चुकीचं आहे. अगदी बरोबर डी, यापुढे प्राण्यांची हत्या करणार नाही अशी शपथ घेतली. पुढचा प्रश्न बघूया. मित्र या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द उतार्यात आला आहे? ए वात्सल्य, बी सवंगडी, सी सूर्य, डी सत्पुरुष. कोणता पर्याय बरोबर असेल? चला क्लिक करूया. चुकीचं उत्तर आहे बी, अगदी बरोबर, सवंगडी. पुढचा प्रश्न बघूया. ससा जंगलात कोणती गोष्ट करत नाही? प्रश्न पुन्हा वाचा. ससा जंगलात कोणती गोष्ट करत नाही? पर्याय ए, गवतपाला खातो, ओढ्याचे पाणी पितो, सर्वांना त्रास देतो. डी, हसत बागडत असतो. कोणता पर्याय बरोबर असेल? चला क्लिक करून बघूया. चुकीचं उत्तर आहे. बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. सी अगदी बरोबर, सर्वांना त्रास देतो, ही गोष्ट ससा करत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे धन्यवाद.